नमस्कार, मी वैभव पवार आणि आपण पाहत आहेत प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूज. राज्यभरात नगर परिषद नगरपंचायतींसाठी येत्या दोन डिसेंबर रोजी मतदान प्रक्रिया पार पडणार आहे आणि त्या पार्श्वभूमीवर सर्वच पक्षांनी आपला उमेदवार कसा निवडून येईल, आपली सत्ता नगरपंचायत आणि नगरपरिषदेवर कशी स्थापित करता येईल या दृष्टीने कंबर कसले असून या रणसंग्रामात सर्वच पक्षांनी उडी घेतलेला आहे. तसंच जिल्हा परिषद आणि पंचायत समिती आगामी काही दिवसांमध्ये जाहीर होणार आहे. मात्र सर्वोच्च न्यायालयाने महत्त्वाची सुनावणी मंगळवारी पार पडणार आहे. यामध्ये पन्नास टक्क्याच्या वरती आरक्षण गेल्याने सर्वोच्च न्यायालय काय निर्णय देते याकडे सर्वच उमेदवारांचं, सर्वच पक्षांचं लक्ष लागून आहे. निवडणुका लांबणार की सोमवार मंगळवारी निकाल लागणार याकडे आपल्याला बघावं लागणार आहे. आपल्यासोबत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उपाध्यक्ष तथा प्रवक्ते उदयकुमार आहेर आहेत. दादा नमस्कार, आपलं स्वागत आहे प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूज वाहिनीमध्ये. काय सांगाल, नगर परिषद नगरपंचायतींमध्ये सगळ्याच पक्षांनी या ठिकाणी कंबर कसलेले आहे, मात्र राज्यात महायुतीचं सरकार असताना ठिकठिकाणी या ठिकाणी स्थानिक उमेदवारींसाठी युती आघाडी तुटलेल्या पाहायला मिळतात, कसं नियोजन?
नाही नाही ज्या त्या पक्षांनी ज्या त्या पद्धतीने ज्यांच्या त्यांच्या ताकदीने हे सगळं नियोजन केलेलं आहे. त्याच्यामध्ये मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा प्रदेश उपाध्यक्ष आहे. पक्षाच्या वतीने ज्या ठिकाणी प्रबळ असे उमेदवार आहेत त्या ठिकाणी आम्ही जागा उभ्या केलेल्या आहेत. निवडून येणं हा क्रायटेरिया त्या ठिकाणी लावलेला आहे आणि जागा निवडून येण्यासाठीच आम्ही त्या ठिकाणी नियोजन करतो आहोत आणि त्या पद्धतीचं नियोजन नाशिक जिल्ह्यामध्ये आणि सबंध महाराष्ट्रामध्ये नगर परिषदा, नगरपालिका, नगरपंचायती याच्याविषयीचं केलेलं आहे. आमचा प्रयत्न असा आहे की महाराष्ट्रभरामध्ये नगरपालिका, नगरपरिषदा, नगरपंचायतींमध्ये जास्तीत जास्त प्रमाणामध्ये अजितदादा पवार साहेब यांच्या नेतृत्वाखाली उमेदवार निवडून यावेत, जे करून जेणेकरून की विकासाच्या दृष्टिकोनातनं ग्रामीण भाग किंवा जो काही छोटा मोठा शहरी भाग आहे त्याचा विकास साधण्यासाठी एक चांगल्या पद्धतीचं कामकाज करता येण्यासाठी आमचा हा प्रयत्न आहे.
नगर परिषद नगरपंचायतींमध्येच विविध ठिकाणी युती आघाडी या ठिकाणी तुटलेल्या आपल्याला बघायला मिळाल्या आहेत. आगामी काही दिवसांमध्ये जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका होणार आहेत, यामध्ये देखील अशीच परिस्थिती राहणार आहे का?
नाही, ती परिस्थिती काय राहील ही तर काळ ठरवणार आहे. नगर परिषदा, नगरपालिकाच्या ज्या निवडणुका आता होत आहेत त्याचे फॉर्म भरण्याची प्रक्रिया पण सोमवारी पूर्ण झालेली आहे. त्याच्यामध्ये जिथं जिथं युती करणं शक्य आहे त्या ठिकाणी आम्ही युती केलेली आहे. राज्यभरामध्ये ज्या ज्या ठिकाणी कार्यकर्त्यांचा आग्रह जास्त आहे, जिथं कार्यकर्ते आमचे सक्षम आहेत, भारतीय जनता पार्टीला वाटतं की त्यांचे कार्यकर्ते सक्षम आहेत, अशा ठिकाणी एक मैत्रीपूर्ण लढत व्हावी असं वरिष्ठ पातळीवरच ठरलेलं आहे. म्हणजे मग दादा असतील, मुख्यमंत्री फडणवीस साहेब असतील, एकनाथराव शिंदे साहेब असतील, यांनी जो निर्णय घेतलेला आहे की जिथे आपण एकमेकावर फारशी टीका टिप्पणी न करता या निवडणुकीकडे एक मैत्रीपूर्ण लढत म्हणून बघावं. अशा ठिकाणी मैत्रीपूर्ण लढती होत आहेत. तसंच पद्धतीचं जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकांमध्ये देखील करण्याच्या सूचना वरिष्ठ पातळीवरनं दिलेल्या आहेत. पण तरी देखील महायुती म्हणून जास्तीत जास्त ठिकाणी सामोरं जाता येत असेल तर महायुती म्हणूनच आम्ही त्या ठिकाणी सामोरे जाणार आहोत.
ज्या ज्या ठिकाणी शक्य आहे त्या त्या ठिकाणी युती ही होणार आहे, मात्र काही ठिकाणी शक्य नाही. प्रत्येक पक्षाला वाटेल आपला उमेदवार हा ठिकाणी निवडून येऊ शकतो, त्या ठिकाणी मैत्रीपूर्ण लढती होणार असल्याचं मत या ठिकाणी उदयदादा यांनी व्यक्त केलेलं आहे. दादा, आगामी काही दिवसांमध्ये जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका जाहीर होणार आहेत, मात्र मंगळवारच्या सुनावणीकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. कशा पद्धतीने नियोजन आहे? मंगळवारी जर निवडणुका सुप्रीम कोर्टाने ज्या ज्या सूचना दिलेल्या आहेत, यापूर्वी एकतीस जानेवारीपर्यंत निवडणुका पूर्ण करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत, मात्र आरक्षणाची मर्यादा ओलांडल्याने पुन्हा एकदा ते तो निर्णय सुप्रीम कोर्टाकडे गेलेला आहे. काय सांगा,
नाही, सुप्रीम कोर्टाने एकतीस जानेवारीपर्यंत स्थानिक स्वराज्य मतदारसंघामधले ज्या निवडणुका आहेत, मग त्या नगरपालिकांच्या असो, जिल्हा परिषद पंचायत समितीच्या असो, महानगरपालिकांच्या असो, त्या निवडणुका पूर्ण करण्याचे आदेश दिलेले होते. परंतु ज्या वेळेला आता सगळे लॉट्स वगैरे पडले, आरक्षित जागा झाल्या, त्याच्यामध्ये बहुतांश ठिकाणी या आरक्षणाची मर्यादा जी पन्नास टक्क्याची आहे ती ओलांडल्याचं चित्र तयार झालेलं आहे. त्यामुळे काहींनी न्यायालयामध्ये, सर्वोच्च न्यायालयामध्ये धाव घेतली आणि त्यानुसार सर्वोच्च न्यायालयाने आता एक गोष्ट आपल्याला सांगितलेली आहे की बाबा मंगळवारी या विषयाची आम्ही सुनावणी करतो. शेवटी तो सर्वोच्च न्यायालयाचा अधिकार आहे, तिथे काय नेमकं होणार आहे ते जे निर्णय न्यायालय देईल त्याप्रमाणे पुढची प्रक्रिया पक्ष म्हणून आम्ही सुरू करू.
निवडणुका लांबणार की मंग मंगळवारी लागणार या ठिकाणी आपल्याला ते बघायला मिळणारच आहे. मात्र दादा, आपण मूळचे देवळा तालुक्यातले आहात. देवळा तालुक्यात तीन गट आणि सहा गण या ठिकाणी येतात. उमराणे असेल, खर्डे वाखारी आणि लोहनेर. पक्षाच्या वतीने कशी तयारी आहे?
मागच्या काळाचा जर विचार केला तर तीन जिल्हा परिषद गटांपैकी दोन ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने विजय प्राप्त केलेला होता. त्याच्यामध्ये जुना जो वाखारी गट आहे, जो आता खर्डे झालेला आहे, त्यामध्ये विजय प्राप्त केलेला आहे. उमराणे गटामध्ये विजय प्राप्त केलेला होता आणि लोणेर गटामध्ये काही कारणांमुळे त्यावेळेला आम्हाला विजयापर्यंत पोहोचता आलं नाही. त्यावेळेला देखील भारतीय जनता पार्टीचेच आमदार होते, तरी देखील दोन गटांमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने विजय प्राप्त केलेला होता. तेव्हा आम्ही शिवसंग्राम म्हणून काम करत होतो. आता आम्ही देखील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये आलेलो आहोत. निश्चितपणाने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची ताकद या देवळा तालुक्यामध्ये वाढलेली आहे. तसंच विचार जर केला आपण स्थानिक राजकारणाचा विचार केला, त्यावेळेला डॉक्टर राहुल आहेर, केदा आहेर हे एकत्र होते. आता त्यांची ताकद ही त्या मानाने विभागली गेलेली आहे.
म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या आशा ह्या देवळा तालुक्यामध्ये तिन्ही गटांमध्ये उंचावलेल्या आहेत, आमच्या कार्यकर्त्यांच्या आशा उंचावलेल्या आहेत. त्यामुळे आमचा प्रयत्न हा आहे की तिन्ही गटांमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आणि सहा गणांमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार आदरणीय दादा भुजबळ साहेब यांच्या नेतृत्वाखाली देऊन त्या ठिकाणी जास्तीत जास्त उमेदवार कसे निवडून येतील याकडे आम्ही प्रयत्न करणार आहोत आणि त्या दृष्टीने आम्ही पावलं टाकायला सुरुवात केलेली आहे.
पूर्वीचा देवळा गट आणि आत्ताचा खर्डे वाखारी गट यामध्ये उमेदवारांची प्रचंड या ठिकाणी गर्दी दिसून येत आहे. मात्र राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून दोन उमेदवार चर्चेत आहेत. एक योगेश आबा आहेर, जे की बाजार आता सध्याचे विद्यमान सभापती आहेत, आणि एक नवखा उमेदवार म्हणून अंकुश सोनवणे. खरं तर बघायला गेलं तर अंकुश सोनवणे आपणच याला पुढे केलेला चर्चा देवळा तालुक्यात दिसून येते. काय सांग?
<laughs> नाही नाही याच्यामध्ये एक गोष्ट महत्त्वाची अशी आहे की आपण जो उल्लेख केला की खर्डे वाखरी गटामध्ये उमेदवारांची संख्या खूप मोठ्या प्रमाणात आहे. मी तर म्हणतो की हा लोकशाहीचा निवडणुका म्हणजे लोकशाहीचा उत्सव असतो आणि या उत्सवामध्ये सगळ्यांना वाटणं की मी उमेदवारी करू शकतो, मी माझ्या भागाचा विकास करू शकतो, मी जी मिनी विधानसभा संबोधली जाते जिल्हा परिषद त्याच्यामध्ये जाऊन मी काहीतरी विकासामध्ये योगदान देऊ शकतो. कोणत्याही पक्षाच्या कार्यकर्त्याला वाटणं यात काही गैर नाही. त्यामुळे ती गर्दी वाढणं वगैरे मी त्याकडे त्या अर्थाने बघत नाही, त्याला मी गर्दी म्हणणार नाही. त्यामध्ये कार्यकर्त्यांमध्ये एक उत्साहाचं वातावरण आहे, लोकशाहीचा उत्सव साजरा करण्याचं वातावरण आहे, हा महत्त्वाचा विषय आहे. त्यामुळे त्याचं अजूनही उमेदवारांची संख्या तिथं जास्त झाली, इच्छुक उमेदवारांची, तर ती चांगला आहे. शेवटी जो तो पक्ष आहे, भारतीय जनता पार्टी असेल, आमचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असेल, शरद पवार साहेबांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असेल, दोन्ही शिवसेना असतील, प्रहार असेल, अजूनही वेगवेगळे जे काही पक्ष असतील ते त्या त्या वेळेला ते ते निर्णय घेतील. राहिला प्रश्न अंकुश सोनवणे यांच्या उमेदवारीचा, तर नौखा उमेदवार असं म्हणणार नाही मी त्याला, कारण की मी माझ्या स्वतः माझ्यासोबत तो गेला चौदा पंधरा वर्षापासून जोडलेला आहे. मी जी काही विविध आंदोलनं देवळा तालुक्यामध्ये केलेली आहेत त्या प्रत्येक आंदोलनामध्ये अंकुशचा सक्रिय सहभाग राहिलेला आहे. फक्त मोठ्या घरातला नाही आहे, त्याच्यामुळे त्याचं नाव फारसं लोकांपर्यंत पोहोचलं नाही. मोठा चेहरा नाही आहे की बाबा अमुकचा मुलगा आहे, अमुकचा पुतण्या आहे, अमुकचा भाऊ आहे, अशी त्याची ओळख नसल्यामुळे फार फार लोकांपर्यंत त्याचं नाव त्या मानाने कमी पोहोचलेलं आहे. परंतु मी एक निश्चितपणाने सांगतो की अंकुशने ह्या देवळा तालुक्याच्या एकूणच सामाजिक आणि राजकीय घडामोडींमध्ये आणि एकूणच प्रश्नांच्या बाबतीमध्ये त्याने वेळोवेळी आमच्यासोबत लढे दिलेले आहेत. राहिला प्रश्न मी त्याला रन करण्याचा, तर मी असं अजिबात केलेलं नाही, तसं करण्याचं मला काही कारण नाही. मी पक्षाचा प्रदेश उपाध्यक्ष आहे. माझ्यासाठी या ठिकाणी माणूस निवडून येणं, दिलेला कॅन्डिडेट, पक्षाने दिलेला कॅन्डिडेट निवडून येणं हे जास्त महत्त्वाचं आहे. त्याच्यामुळे तो कॅन्डिडेट कोण असावा हे पक्षश्रेष्ठी निर्णय घेतील. मला अंकुश नाही, फक्त त्याचे काही कार्यकर्ते, त्याच्या मित्रपरिवार, त्यांनी मला माझ्या भेटी घेतल्या, त्यावेळेला त्यांनी इच्छा व्यक्त केली की आम्ही जिल्हा परिषदची निवडणूक लढ लढवायची आमची इच्छा आहे आणि अनेकांची इच्छा असते, जसं मी मगाशी म्हणालो अनेकांची इच्छा असते, तशी त्यांनी इच्छा प्रद व्यक्त केली.
त्याप्रमाणे ते पण त्या ठिकाणी इच्छुक उमेदवार म्हणून जात आहेत. परंतु माझी त्याला काही फूस आहे किंवा मी त्याला काहीतरी सांगितलं, माझ्या सांगण्यावरनं तोरण झाला असं अजिबात नाही. शेवटी लोकशाहीमध्ये ज्याचा त्याचा अधिकार ज्याला त्याला आहे, त्याप्रमाणे त्यांचं काम सुरू आहे.
तुम्ही अजितदादा पवार गटाचे प्रदेश उपाध्यक्ष आहात, देवळा तालुक्याचे भूमिपुत्र आहेत. मात्र चर्चा आहे अजित पवार दादाकडून जे उमेदवारी करण्यासाठी इच्छुक उमेदवार आहेत, अंकुश असेल किंवा योगेश आबा असतील, मात्र त्या जे बॅनर किंवा फ फ पत्रक तयार करतायत त्यामध्ये आपला फोटो दिसून येत आहे, याबद्दल काही नाराजी दिसून येत नाही, याबद्दल काही नाराजी?
दिसून येतोय? नाही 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 याच्यामध्ये फोटो टाकणं वगैरे ह्या गोष्टी काही नाही. अंकुश, जसं आपण मगाशी म्हणालात की अंकुश सोनवणेला मी सांगितलं का, आणि योगेश आबा वगैरे त्यांचे काही पत्रकं पोस्टर्स वेळोवेळी दिसतात. फोटो टाकणं हा काही महत्त्वाचा विषय नाही माझ्यासाठी. मी तेवीस जिल्ह्यातल्या लोकांना घेऊन राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश केलेला आहे. मी काही एकटा असा राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये गेलो असं काही झालं नाही. शिवसंग्राममधून आणि इतरही पक्षांमधून माझ्यासोबत तेवीस जिल्ह्यातली लोकं आलेली आहेत आणि त्यामुळे फोटो टाकला नाही टाकला ह्या छोट्या छोट्या गोष्टींकडे लक्ष देणं हे काही माझं काम नाही. मी देवळा तालुक्यामध्ये विविध आंदोलनं केली, देवळा तालुक्यातल्या जनतेला न्याय मिळवून देण्यासाठी प्रामाणिक प्रयत्न केलेले आहेत, हे माझ्यासाठी महत्त्वाचं आहे. लोकांच्या मनामनात माझा फोटो आहे, त्यामुळे कोण फोटो टाकतं कोण नाही टाकत या गोष्टीकडे फारसं आपण गांभीर्याने बघण्याची आणि एवढ्या छोट्या लेवलला विचार करण्याची मला तरी गरज वाटत नाही. मी अनेक ठिकाणी जिल्ह्या जिल्ह्यांमध्ये ज्यावेळेला दौऱ्यावर जातो त्यावेळेला तिथे हजारो लोक, हजार पाचशे तर कमीत कमी लोक स्वागताला रस्त्यावर उभे असतात. तिथे मोठमोठे बॅनर पोस्टर अनेकांनी देवळा तालुक्यातल्या लोकांनी वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये माझे बघितलेले आहेत. त्याच्यामुळे देवळा तालुक्यामध्ये एक स्थानिक राजकारण आहे. स्थानिक राजकारणामुळे आता मधल्या काळामध्ये मला काही लोकांनी सांगितलं की राष्ट्रवादी काँग्रेसच्या बॅनरवर देवळा तालुक्यामध्ये तुमचा फोटो नसतो. तर ठीक आहे, त्यांना मी तेवढं महत्त्वाचं वाटत नसेल किंवा त्यांना वाटत असेल की बाबा याचा फोटो टाकल्याने आपल्याला त्रास होऊ शकतो म्हणून कदाचित टाकत नसेल. या गोष्टीकडे फार महत्त्व देण्याची गरज नाही आहे.
राष्ट्रवादी अजित पवार गटाकडून दोन उमेदवार प्रामुख्याने आता सध्या तरी चर्चेत आहेत, म्हणजे ते पत्रक तयार करून जनतेपर्यंत पोहोचत आहेत. यामध्ये योगेश आबा आहेर असतील किंवा अंकुश सोनवणे असतील, दोघेही घड्याळ चिन्ह म्हणजे पक्षाचं चिन्ह वापरतायत, अजितदादांचा फोटो वापरतायत. उमेदवारी कोणाला?
नाही, ते पक्षाचे कार्यकर्ते आहेत. योगेश आबा हे मला तरी अजूनपर्यंत असं वाटतंय की ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते आहेत. ठीक आहे,
जुन्या कार्यकर्त्याला की नवीन कार्यकर्ता?
नाही, कार्यकर्ता कधी जुना होत नाही आणि कार्यकर्ता कधी नवीन राहत नाही. कार्यकर्ता हा कार्यकर्ता असतो आणि कार्यकर्त्याने आपल्या नेत्याचा, आपल्या पक्षाचं चिन्ह, नेत्याचा फोटो छापून लोकांपर्यंत पोहोचवणं हे त्यांचं एक जबाबदारी आहे. आणि प्रत्येकाला वाटतं की माझा नेता आहे आणि त्याचा फोटो छापण्याचा मला अधिकार आहे, त्याप्रमाणे त्यांनी फोटो छापले असतील. त्याकडे उलट चांगली गोष्ट आहे की इलेक्शन लागण्याच्या आधीच दोन्ही उमेदवारांकडनं घड्याळ चिन्ह घराघरात पोहोचत आहे, दोन्ही उमेदवारांकडनं पक्षाची ध्येय धोरणं पोहोचत आहेत, ही त्या मानाने चांगली गोष्ट आहे. त्याच्यामुळे त्या गोष्टीकडे आपण चुकीच्या अँगलने बघण्याची.
शहरी आणि ग्रामीण उमेदवारांचा प्रश्न देखील, चर्चा देखील, वाद देखील या ठिकाणी निर्माण झालेला दिसून येतोय. काय सांग?
नाही, शहरी ग्रामीण म्हणजे काय आहे याच्यामध्ये की हे माझ्या पण कानावर आलेलं आहे आणि त्या गोष्टी तेवढे विचार करण्यासारख्या पण आहेत. देवळा ही नगरपंचायत झालेली आहे. देवळा नगरपंचायत झाल्याच्या नंतर त्या ठिकाणी आपल्याला वाटतं की बाबा नगरपंचायतीचा आणि आता जिल्हा परिषदचा काही संबंध राहिलेला नाही. नगरपंचायतीचं जे कार्यक्षेत्र आहे देवळा शहर आहे आणि जिल्हा परिषदेच्या गटाचं कार्यकर कार्यक्षेत्र जे आहे ते ग्रामीण भाग आहे. त्याच्यामुळे लोकांचं एक कल असा दिसून येतो आहे की त्या ठिकाणी शहरातला उमेदवार ग्रामीणमध्ये का द्यायचा, आणि या मताशी मी व्यक्तिशः मी सहमत आहे. शेवटी पक्षश्रेष्ठी काय निर्णय घेतात त्याच्यावरती सगळ्या गोष्टी अवलंबून आहेत, पण व्यक्तिशः मी या मताशी सहमत आहे. उद्या एखादा खामखेड्याचा युवक देवळ्यामध्ये येऊन जर तो म्हटला की मी नगरपंचायतीला उमेदवारी करतो, तर त्याला देवळ्याचे आम्ही लोक त्याला उमेदवारी करू देणार आहोत का? अचानक आलेला म्हणतो राहणार खामखेड्याला आणि देवळ्यामध्ये येऊन उमेदवारी करणार नगरपंचायतीला, तर आम्ही कोणी नाही म्हणणार या गोष्टीला. कारण काय की बाबा अरे आमचं गाव आहे आणि आमचा अधिकार आहे आणि तुम्ही कसं काय उभे राहता. तसा प्रकार आहे की ग्रामीण भागातल्या युवक असतील, ग्रामीण भागातले जे कोणी कार्यकर्ते असतील त्यांना न्याय देण्याची भूमिका म्हणून तर ग्राम नगरपंचायत आणि हे वेगळं केलं आहे ना, त्याच्यासाठीच केलेलं आहे. नाही तर तसं नसतं तर ते सगळं एकच राहिलं असतं. तर तसं झालेलं नाही. वेगवेगळ्या लोकांना संधी मिळावी, चांगल्या लोकांना संधी मिळावी याच्यासाठी हे कार्यक्षेत्र वेगळे केलेले आहेत. त्याच्यामुळे मला असं वाटतं की ग्रामीण भागातल्या कार्यकर्त्याला निश्चितपणाने न्याय देण्याची भूमिका ही पक्षाने देखील केली पाहिजे आणि तसंच ती मतदार म्हणून मतदारांनी देखील ती भूमिका घेतली पाहिजे. शेवटी ग्रामीण भागातले लोक असं म्हणतात की आम्ही टिकू शकत नाही कारण की आमच्याकडे पैसे नाहीत, पण शेवटी मतदार कोण आहात? मतदार तर तुम्हीच आहात. पण तुम्ही मग उमेदवाराकडनं पैशांची अपेक्षा न करता, बाकीच्या गोष्टींची अपेक्षा न करता एक चांगला कार्यकर्ता जो कोणी असेल, कोणत्याही पक्षाचा असू द्या, मी पक्षाचं नाव घेणार नाही, निवडणुकीला वेळ आहे अजून, पण जो कोणी चांगला कार्यकर्ता असेल कुठल्याही पक्षाचा, त्याला संधी देण्याची भूमिका जर घेतली ग्रामीण भागातल्या शेतकरी पुत्राला, जो खऱ्या अर्थाने शेतकऱ्याचा पोरगा आहे. आता शेतकऱ्याचा पोरगा मी पण म्हणणार की मी शेतकऱ्याचा पोरगा आहे, परंतु मी शेतामध्ये कधी काही काम करणार नाही, मी शेतकऱ्याचा पोरगा, जो खरा शेतात राबणार आहे, ज्याला त्यांचे प्रश्न माहिती आहेत, शेतकऱ्यांचे प्रश्न माहिती आहेत, ग्रामीण भागातल्या लोकांचे प्रश्न माहिती आहेत, त्यांच्या शाळांचे प्रश्न माहिती आहेत, हे प्रश्न जे आहेत त्या प्रश्नासाठी झटणारा कार्यकर्ता त्या ठिकाणी जिल्हा परिषदमध्ये, पंचायत समितीमध्ये सर्वच पक्षांनी संधी दिली पाहिजे असं माझं व्यक्तिगत मत आहे.
हे होते राष्ट्रवादी अजित पवार गटाचे प्रदेश उपाध्यक्ष उदयकुमार आहेर यांनी आगामी जिल्हा परिषद आणि पंचायत समितीमध्ये देवळा तालुक्यातील तसेच राज्यातील ज्या ज्या काही जिल्हा परिषदामध्ये आम्हाला आमचे उमेदवार त्या ठिकाणी उभे करून निवडून आणायचे आहेत, त्यासाठी आमच्या पक्षाच्या वतीने पूर्णतः ताकद उभी केली जाणार आहे असे मत उदयकुमार आहेर यांनी व्यक्त केले आहे. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी वैभव पवार, देवळा.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, प्रबंधभूमी ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.